धक्कातंत्र हे भाजपचं वैशिष्ट्य मानलं जातं. उमेदवारी यादीतही भाजप असेच धक्के देईल असं मानलं जात होतं. पण यंदा जुन्या चेहऱ्यांना घरी बसवून नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असंही म्हटलं जात होतं. इथेही भाजपनं धक्का दिला आहेच, मात्र बऱ्याच जुन्या उमेदवारांना कायम ठेवत किंवा त्यांच्या घरातच उमेदवारी देत भाजपनं विरोधकांनाही बुचकळ्यात टाकलंय. नागपूरमधून नितीन गडकरींच्या उमेदवारीबद्दल बरीच चर्चा रंगली होती, पण गडकरींसारखं नाव वगळण्याचा कोणताही धाडसी निर्णय भाजपच्या पक्ष नेतृत्वानं घेतलेला नाही. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांना उमेदवारी देऊन बीड मतदारसंघ मुंडे कुटुंबियांकडेच कायम ठेवण्यात आलाय. पंकजा यांची बहीण प्रीतम मुंडे गेली 2 टर्म्स लोकसभेमध्ये बीडचं नेतृत्व करतायत, पण यंदा मात्र प्रीतम यांच्याऐवजी पंकजा यांना तिकीट देण्यात आलं. खरं तर लोकसभेवर जाण्यासाठी पंकजा मुंडे तितक्याशा राजी नव्हत्या, पण गेल्या काही दिवसांपासूनच्या गाठीभेटी आणि त्यानंतरच्या पंकजा यांच्या प्रतिक्रिया यामुळे बीडमधून पंकजांना उमेदवारी मिळणार हे बऱ्यापैकी स्पष्ट होतं. राज्यातला आणखी एक मतदारसंघ चर्चेत होता, तो म्हणजे पुणे मतदारसंघ. पुणे मतदारसंघातून पार अगदी देवेंद्र फडणवीस यांच्यापासून अनेक नावांची चर्चा उमेदवारीसाठी रंगली होती, पण पुणे मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवून आणि लोकसभेसाठी मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देत भाजपनं ब्राह्मण आणि मराठा असा जातीय मेळ देखील पुण्यामध्ये साधला आहे. मुंबई उत्तर पूर्वमधून मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा आणि उत्तर मुंबईमधून गोपाळ शेट्टींऐवजी पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पियुष गोयल हे पंतप्रधान मोदींच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. या दोन्ही मतदारसंघात आधीचे खासदार भरघोस मतांनी निवडून येत असतानाही भाजपनं इथे मात्र धाडसी निर्णय घेतलाय. राज्यातल्या बड्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात काही ठिकाणी भाजपनं उतरवलंय. त्यामध्ये सध्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा समावेश आहे. तर नंदुरबारमधून हिना गावित, धुळ्यातून सुभाष भामरे यांना आणि दिंडोरीमधून भारती पाटील यांना उमेदवारी पुन्हा देण्यात आली आहे. जळगावमधून मात्र उन्मेष पाटील यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलंय. स्मिता वाघ या भाजपचे दिवंगत नेते उदय वाघ यांच्या पत्नी आहेत. त्या विधान परिषदेच्याही आमदार होत्या. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून त्यांचा भाजपशी संबंध आहे. खरं तर 2019च्या निवडणुकीतच स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी मिळेल असा अंदाज बांधला जात होता, मात्र त्यावेळेस त्यांचं तिकीट कापून उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. यावेळेला मात्र पक्षानं स्मिता वाघ यांच्यावर विश्वास दाखवलाय. या यादीत आश्चर्यकारक एक नाव आहे, ते म्हणजे रक्षा खडसे यांचं. याचं कारण म्हणजे एकनाथ खडसे भाजपमधून बाहेर पडल्यानंतर रावेर मतदारसंघातून यावेळेला लोकसभेची उमेदवारी अन्य कोणाला तरी देण्यात येईल अशी चर्चा रंगली होती, पण हाही अंदाज खोटा ठरवत रक्षा खडसे यांनाच पुन्हा रावेरमधून उमेदवारी देत विरोधकांना खूप मोठा धक्का भाजपनं दिलेला आहे.
अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना थेट राज्यसभेवर पाठवण्यात आलं आणि त्यामुळे त्यांच्याच गोटातल्या कुणाला तरी नांदेडमध्ये लोकसभेचं तिकीट मिळेल अशी चर्चा असतानाच चव्हाण यांचे राजकीय विरोधक प्रताप पाटील चिखलीकर यांनाच पुन्हा या टर्मसाठी सुद्धा भाजपनं उमेदवारी दिली आहे. अकोल्यातून संजय धोत्रे यांनी तब्येतीमुळे उमेदवारी नाकारली, पण त्यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना भाजपनं तिकीट दिलंय. तर काही ठिकाणी मात्र भाजपनं आपले जुनेच उमेदवार कायम ठेवलेत. वर्ध्यातून रामदास तडस, जालन्यातून रावसाहेब दानवे, भिवंडीतून कपिल पाटील, नगरमधून सुजय विखे पाटील, लातूरमधून सुधाकर शृंगारे, माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सांगलीतून संजय काका पाटील या जुन्या खेळाडूंवरच भाजपनं पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. भाजपचं नेतृत्व धाडसी निर्णय घेण्याबाबत प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात मात्र एकीकडे काहींचं तिकीट कापत काही नवीन चेहरे आणि काही जुने चेहरे यांचा मेळ साधत भाजपनं सावधगिरी बाळगल्याचं स्पष्ट झालंय.